नमस्कार सर्वांना. ते बघा वसईवरनं आपले फॅमिली मेंबर्स आपल्याला भेटायसाठी आलेले आहेत, वसईवरनं आलेले आहेत ते पण. तर दादाने आपल्यासाठी सरप्राईज पण आणलेलं आहे, ते सरप्राईज तुमच्यासाठी पण आहे, आमच्यासाठी तर मोठंच होतं. सकाळ सकाळ दादा आले, आमच्या कोणाच्या आंघोळ्या झाल्या नव्हत्या, फक्त कदमांची झालेली आणि आईची झालेली, आणि दादाने सकाळ सकाळ आमच्यासाठी सरप्राईज दिलेलं आहे.
दादा रागवलेच वाटते.
कदम कुठे गेले माहितीत का कोणाला?
ए बाय, मीच कॅमेरा पकडलाय. बघितलात मंडळी, अशी अवस्था आहे, म्हणजे मीच कॅमेरा पकडला तरी पण ही म्हणते की तिथं कदम कुठे गेले म्हणून. हा तर मस्त की
दादा गेल्या वर्षी पण दादा आलेले, अशाच गरमीतनच आलेले आणि या वर्षी पण गरमीतनच आलेले आहेत.
बरोबर. पण दादा आता रागवलेत, काय ते बोलत नाही रे, रागवले. दादा मस्त की. अरे दादानी वर्ष काय काय गिफ्ट आणले दाखव जरा.
हा दाखवते ना, द्या इकडे, द्या आणा इकडे, फॉलो मी, लाईट लगा.
हा या हे बघा वर्ष दाखवते. हे लाईट लावलेली आहे.
आणि हे बघा दादानी आपल्यासाठी सरप्राईज आणलेलं आहे. हे बघा फ्रीजच्या टमाट्याच्या ह्याच्यात बसलेलं पण नाही तेवढा,
बाबा हे बघा मंडळी, हो मच्छी आहे ही. या साईडला करली, हे बघा, ही बघते आहे, ही करली मासा आहे.
बघते आपल्याला. आणि हा ढोम नाही काय बोलल्या, गोल गोल मासा.
आणि हा गोल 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 मासा. आणि ह्या झाकणामध्ये बघा तुम्हाला दाखवतो अजून.
थांबा जरा,
हे बघा, बाप रे, हे बघा, हे काय सीताफळ, पापलेट पापलेट.
हे टोप भरून हे बघा इकडे पापलेट,
तर मंडळी बघा, टोप भर पापलेट आणलेली आहेत आणि खालचं बास्केट भर गोल मासा आणि
काय ते करली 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 आहे पण करली.
करली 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 करली. तर दादा ना नेक्स्ट प्रत्येक टाइमला असंच करतात हा. मी जे खातो ते आणत नाही, तर जे नाही खात ना तेच बरोबर घेऊन येतात.
गेल्या वर्षी पण ह्याच टायमिंगला दादाने अशीच आणली मच्छी, तेव्हा पण एवढे मोठे मोठे पापलेट होते ते.
<laughs> नाही नाही, तशाला भाग नाही प्रत्येक. इकडे पायापाच्या खालना वरती उचलून आणायचं म्हटलं तर अवघड जातं, आणि तुम्ही तिकडे वसईवरनं एवढं उचलून आणलात, ते काय खायची गोष्ट नाही.
दादांना आम्ही सांगतो की असेच या, पण ते काय असेच येत नाहीत, ते काही ना काही घेऊनच येतात.
त्या की बोट वसईची इकडे फिरून घेऊन येतात. हा त्याला पण बोललेलं दादा ना की तुम्ही असेच या म्हणून, पण दादा काय ऐकला.
होय. आणि वहिनी पण ठाण्याला मच्छी विकतात ना? वहिनी ठाण्याला कुठे तुम्ही बसता?
हो, ठाण्याला पवारनगरला.
वरनगर ना?
पवारनगर, वसंत विहारच्या रस्त्यामध्ये
तर ठाण्याच्या कुंवरनगर,
हा, तर
रोड.
हा
तुम्हाला कोणाला मच्छी तरी घ्यायची असेल तर वहिनीची एकदम फ्रेश मच्छी आणि ताजी ताजी मच्छी भेटेल तुम्हाला.
नक्कीच नक्कीच नक्की. ताईचा जिथे वहिनी आहेत ते तिथे मच्छी विकतात आपल्या ठाण्याच्या कुवारनगरमध्ये, बरोबर ना?
पवारनगर. पवारनगर.
हा, तर त्या ठिकाणी ताई जे मच्छी आपली विक्री करतात. आणि जर कोणाला फिश घ्यायची असतील तर ठाण्यामध्ये किंवा जवळपास जे आपल्या फॉलोअर्स असतील तर नक्कीच आपल्या वहिनींना नक्कीच भेट द्या, आपल्या ताईंना नक्कीच भेट द्या.
होय होय, गेल्या वर्षी वहिनीने तरी आता परत आता अजून त्यांचं राहिले अजून एक गिफ्ट आणायचं आमच्यासाठी, जवळ आणायचं आहे,
काय वर्षा?
सुका बाजार.
सुका बाजार अजून आणायचं आहे. त्यांना बोलली काही नका, पण नाही ते काय ऐकत नाहीत. गेल्या वर्षी पण न सांगता आम्हाला त्यांनी जवळ आणलेली, वापस बोंबील कर्दी ते पण एवढे एवढे भरून आणलेले त्यांनी, वर्षभर आम्हाला तो बाजार पुरलेला.
अरे पण लोकांना इथं असा झालाय की हा कधी सोमवार मंगळवार संपतोय.
कधी हा सोमवार मंगळवार चमतोय आणि कधी आमचा दुष्काळ जातोय आणि या मच्छीचा तळलेला सुगंध कधी या घरामध्ये सुटतोय.
आणि आज होय,
काय दादा?
आज आज सोमवार आहे ना.
हा, आणि तो फ्रीज आणलाय ना, त्या फ्रीज मध्ये अख्ख्या मच्छीचा सुगंध सुटलेला आहे. दादा आता मला 2 दिवस आता बाहेर जेवावं लागेल, चायनीज खावं लागेल, कारण की ही लोक आता आहे ना, ही लोक काय ऐकायची नाहीत. हा, त्यामध्ये हा बघा, हा एक प्राणी इथं आहे आणि दादा आता ऑफिसला तिथं घरी आहे, तिकडे कामावरती. बुधवारी या लोकांचा फुल एन्जॉय. काय हा, मग काय बाकी काय विशेष?
होय. बाकी काय नाही विषय, आता बघूया मंगळवार एकदा जाऊन दे, मग आपण त्यांचा काय ते बोलतात ना, विल्हेवाट लावून टाकूया त्याची.
हा, अरे बाबा विल्हेवाट लावू नका, खाऊन चांगले.
अर्धी फ्राय करायची आणि अर्धी मस्तपैकी चटणी भरायची आणि पापलेट मस्तपैकी तळून काढायची.
हा, ऐकलं म्हणून सांगते, जाऊ नका, थांबा इथं 2 दिवस, मस्त खाऊया पिऊया, 2 दिवस गावी जाऊया, 2 दिवस गावी पण फिरून येऊया आणि मग तिकडे वसईची गाडी तुम्हाला खेडवर पकडून देतो, डायरेक्ट मी वसईला उतरा, मी पनवेलला उतरी आणि घरी येईल, आहे की नाही?
ठीक आहे. हे बरोबर, हे बरोबर जमेल.
तर मस्त वहिनीचा सुद्धा वाढदिवस होता, वहिनीचा सुद्धा बर्थडेचं सेलिब्रेशन मस्त केलेलं आहे आणि मस्त असं मजा येते.
होय, आताच केक वगैरे कापून झालेला आहे.
त्याच निमित्ताने आम्हाला सुद्धा इथं केक खायला भेटला.
होय.
काय happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear वहिनी, हॅपी बर्थडे टू you. अरे वा, जबरदस्त. दादाने एकदम लाडाने बघा केक कापला इथं. आतापर्यंत तिथे टोमणेच मारत होते मग बसला. हा, आणि आता कसं एकदम प्रेमाने केक कापलेला आहे. नाही नाही नाही, त्यांना देस नाही, तुम्हाला देस, तुम्हाला देस. तुम्ही आधी एकमेकांना भरवा. वा मंडळी, बघा वहिनी तुम्हाला असं तुमच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. त्याच निमित्त तुम्ही इथे इथपर्यंत आलात आणि आम्हाला दादानी न कळत का होईना आम्हाला बातमी समजली आणि मस्त छान आहे का. तर हा वाढदिवस तुमच्या लक्षात राहो आणि आमच्या पण लक्षात. अरे केक खावा की नाही, केकच खात नाही. तर चला मस्त इथं आलात, एकदम आनंद वाटला. एवढा लांबचा प्रवास आहे, म्हणजे म्हणतात ना आपल्या घरातील जवळची नाती सुद्धा येता जाताना थोडा विचार करतात, पण तुम्ही एवढा लांबचा प्रवास केलात त्याबद्दल तुमच्या मनापासून आमचे धन्यवाद करतो आम्ही.
होय. होय.
आणि हे वर्षाचं पेज आहे, ही काय बोलतच नाहीये, मीच बोलतोय. काय वर्षा बोल काहीतरी.
नाही बोलते ना मी, काय नाही. कोणी पण मच्छी कोणाला घ्यायचं ठाण्याला नक्की ना वहिनींना भेटा आणि ताजी ताजी फ्रेश मच्छी घ्या.
हा,
बाय. आणि या सर्वांनी बुधवारी जेवायला.
जेवायला.
<laughs>